हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका न्यू व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. सौ गौरी पूजन झालं आणि गौराई त्यांच्या त्यांच्या माहेरी सासरी गेल्यासुद्धा, सॉरी. सो त्याच्यानंतर मी इकडं पुण्याला आले होते आणि पुण्याला आले की 2 दिवसांनीच लगे सत्यनारायणाची पूजा होती गणपतीची आमच्या सोसायटीमध्ये. सो त्याची नंतर आम्ही रांगोळी काढण्यासाठी आम्ही खाली आलो होतो. सो अशा पद्धतीने आम्ही दोघींनी मिळून रांगोळी काढलेली होती. I hope तुम्हाला रांगोळी आवडली असेल. आणि हो, मला लहानपणापासून रांगोळी काढायला आवडते, त्याच्यामुळं मग मी प्रत्येक कार्यक्रमासाठी वगैरे मग खाली रांगोळी काढायला जाते. तर यांनी आपले म्हणजे रांगोळी पण छान दिसते काढल्यावर आणि एकतर आपली प्रॅक्टिस होते, नवीन नवीन आपल्याला रांगोळीचे आयडियाज येतात आपल्या मनामध्ये आणि आपण अगदी छान रांगोळी काढतो आपण प्रत्येक वेळेस आणि प्रोत्साहन पण भेटतं आपल्याला आणि आपली कला आपल्याला अवगत करायचं एक चान्स पण भेटतो. आम्ही मग रांगोळी काढायच्या नंतर घरी गेलो, रेडी होऊन पूजेसाठी खाली आलोत, कारण की ब्राह्मण काका संध्याकाळी 6ला येणार होते, पण थोडंसं लेट झालं होतं त्यांना यायला. मग पूजा वगैरे छान संपन्न झाली आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी प्रसाद आरती झाली, नंतर सत्यनारायणाचा प्रसाद वगैरे घेतला. त्याच्यानंतर टीचर्स डे पण सेलिब्रेट केला. त्या दिवशी टीचर्स डे होता. सोसायटीमध्ये जवळपास 13-14 शिक्षक आहेत, त्याच्यामुळे त्यांचा सत्कार वगैरे केला, त्यांचं भाषण वगैरे झालं. तर सगळ्यांना टीचर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांनी सगळ्यांना दिल्या. आपापले मनोगत व्यक्त केले, सर्वांनी छान मनोगत व्यक्त केलं होतं आणि मस्तपैकी कार्यक्रम झाला. सगळ्याच म्हणजे पूजा पण झाली मस्त, टीचर्स डेचा कार्यक्रम पण झाला. त्याच्यानंतर मुलांना खूप भूक लागलेली होती, त्याच्यामुळे मग प्रसादाला सुरुवात केली. त्याच्या अगोदर तुम्हाला मी थोडंसं लुक दाखवते की पूजे दिवशी लुक कसा होता. नंतर प्रसाद वगैरे घेतला सगळ्यांनी आणि नंतर सगळे आपापल्या घरी जाऊन झोपले. त्याच्या दुसऱ्या दिवशी होता आपल्या बाप्पाचं विसर्जन. 10 दिवस आपल्याला आपल्या अडचणींवर मात कशी करायची किंवा संकट जर आलं तर त्याच्यामध्ये धैर्य सोडायचं नाही, आपले कष्ट करत राहायचं, चांगले कर्म करत राहायचं, हे बाप्पा सर्वांना शिकवून गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पा आले, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी शांती ऐश्वर धन सगळं घेऊन आलेले आहेत आणि दुःख सगळ्यांची घेऊन गेलेले आहेत आणि I hope सगळ्यांची घेऊन गेले असतीलच. बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी महिलांनी पुढं प्रोत्साहन घेतलं होतं. ह्यावेळेसी बाप्पाला टेम्पोमध्ये नेऊन ठेवलं, आरती वगैरे झाली, नंतर निघली थाटामाटात बाप्पाची मिरवणूक. आणि मिरवणूक म्हटल्याच्या नंतर लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळेच एक्सायटेड असतात एन्जॉय करण्यासाठी सुद्धा. आणि बाप्पा लवकर पुढच्या वर्षी यावीत म्हणूनसुद्धा. सो सगळ्यात पहिल्यांदा अगोदर लहान मुलं आणि मुलींनी मिरवणुकीमध्ये dance करायला सुरुवात केला आणि जसं जसं अंधार सुरू होईल तसं तसं लेडीजनी सुद्धा dance करायला सुरू केला. कारण की अंधारामध्येच लेडीजला dance करायला <laughs> म्हणजे छान वाटतं किंवा मग त्यांना वाटतं की कोण आपल्याला बघत नाही.
कौन है ये लोग?
पण सो तसं नसतं, अंधारात केला काय आणि उजेडात केला काय, सगळ्या लेडीज मस्तपैकी एन्जॉय करत होत्या.
कहां से आते हैं ये?
कारण की गणपतीमध्ये आणि नवरात्रीमध्येच लेडीजला एन्जॉय करायला भेटतो असं मला तरी वाटतं. कारण की अदरवाईज गणपती बाप्पा पुढच्या वर्षी येईपर्यंत शक्यतो असं सगळ्या लेडीज एकत्रित येत नाहीत नवरात्री आणि गणपती बाप्पाचं सोडलं तर, कारण सगळे आपापल्या कामामध्ये बिझी, शेड्यूलमध्ये बिझी असतात. कोण जॉब करतं, कोण गृहिणी असतं, एक्सेट्रा एक्सेट्रा. त्याच्यामुळं असा मैत्रिणींसोबत वेळ घालवायला भेटत नाही. तर आता सगळ्या मैत्रिणी होत्याच, तर म्हटलं चला काहीतरी फन कॉमेडी झालंच पाहिजे. तर त्याच्यामुळे आम्ही सगळे हिरोची ॲक्टिंग करत होतो. तर I think मी या ठिकाणी शाहरुख खानची आणि अनिल कपूरची ॲक्टिंग केली होती. म्हणजे आपण त्यांची तर बराबरी नाही करू शकत, पण जसं जमेल तसं आपण आपला एन्जॉय, आपण आपला आनंद सापडायचा होता आम्हाला सगळ्यांना वर्षभराचा एकदाच मस्तपैकी सगळे एन्जॉय करत होतो. I hope तुम्हाला हा एन्जॉयमेंट आवडला असेल किंवा तुम्हीसुद्धा असं एन्जॉय करत असाल तुमच्या फ्रेंड्ससोबत करत असाल तर नक्की एक फ्रेंड्ससाठी लाईक किंवा सबस्क्राईब करा. चला तर मग तुम्हाला
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज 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 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया सगळं छान मस्त.